नमस्कार, Cook with Snehal Ambreमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला अस्सल गावरान पद्धतीने सुक्या बोंबलाचं झणझणीत कालवण तयार करून दाखवणार आहे. कधी गोडधोड खाऊन तोंडाला चव नसल्यासारखं वाटलं किंवा मग बाजारात चांगली ओली मच्छी मिळणं पॉसिबल नसेल तेव्हा तुम्ही असं सुक्या बोंबलाचं अस्सल गावरान आणि झणझणीत कालवण नक्की ट्राय करून बघा. बघा, हे एवढं चवदार कालवण खाल्ल्यानंतर तुमच्या तोंडाला हमखास चव येईल. अगदी सोप्या पद्धतीने आणि मोजक्या साहित्यात तयार होतं हे सुक्या बोंबलाचं कालवण आणि चवीला तर एवढं जबरदस्त लागतं की विचारूच नका. फक्त व्हिडिओ बघितल्यानंतर लगेचच बनवायला घ्या आणि टेस्ट करून बघा, म्हणजे तुम्हाला समजेलच. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या ह्या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर इथे गॅसवर मी ह्या पातेल्यामध्ये थोडंसं पाणी गरम करायला ठेवलंय. ह्याच्यामध्ये मी हे 15 ते 20 सुक्या बोंबलाचे तुकडे घालून घेणार आहे. ह्यांना फुल फ्लेमवर 3 ते 4 मिनिट पाण्यामध्ये चांगलं उकळून घ्यायचंय, कारण हे सुके बोंबील बाहेर उन्हात जास्त दिवस वाळवलेले असतात, त्यामुळे ह्यांच्यावर बरीचशी धूळ वगैरे बसलेली असते. शिवाय ह्यांचा वाळवल्यामुळे वास देखील फारच डार्क येतो. ह्यांना असं पाण्यात उकळून घेतलं की ह्यांच्यावरचे धुळीचे सर्व कण पाण्यात निघून जातात. शिवाय ह्यांना येणारी जी डार्क स्मेल आहे ती देखील बऱ्यापैकी कमी होते आणि सोबतच हे पाण्यात उकळून बऱ्यापैकी शिजले जातात. त्यामुळे ह्यांना आपल्याला ग्रेव्हीमध्ये शिजवायला जास्त वेळ देखील लागत नाही. तर हे पहा, तुम्ही इथे पाहू शकता हे बोंबील पाण्यात उकडून मस्त स्वच्छ झाले आणि तुम्ही बघितलंच असेल ह्या बोंबलांना लागलेली धूळ माती देखील पाण्यात पूर्णपणे निघून गेली आहे. तर हे पाण्यात उकडलेले बोंबील मी पाण्यातून काढून दुसऱ्या एका बाउलमध्ये काढून घेतले. आता ह्या बोंबलांमध्ये मी पुन्हा नॉर्मल पाणी घालून घेणार आहे. ह्याच्याने आपले हे बोंबील पूर्णपणे स्वच्छ होतील आणि वाटण बनवेपर्यंत हे पाण्यात भिजतीलही. तर वाटण बनवण्यासाठी इथे गॅसवर मी ह्या पॅनमध्ये अगदी थोडंसं तेल घालून घेतलंय. ह्याच्यामध्ये मी हा एक लांबट चिरलेला कांदा परतायला घालणार आहे. कांदा फुल फ्लेमवर असा एकसारखा हलवत गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने आपला हा कांदा ह्या ठिकाणी परतून झालाय. आता ह्याच्यामध्ये मी हे 3 चमचे अख्खे धने भाजायला घालणार आहे. अगदी मिनिटभर धने कांद्यासोबत भाजून घ्यायचे आहे. ह्यानंतर आता ह्याच्यामध्ये आपण हे अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं भाजायला घालणार आहोत. सुकं खोबरं अगदी पटकन भाजून लाल होतं, तेव्हा लो फ्लेमवर सुकं खोबरं हलकसं तांबूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर ह्या ठिकाणी आपले हे सर्व जिन्नस छानपैकी भाजून झाले. ह्यांना ह्यापेक्षा जास्त भाजायचं नाहीये. गॅस बंद करून ह्यांना पूर्णपणे थंड होऊ द्यायचे. भाजलेले सर्व जिन्नस थंड झाल्यानंतर इथे ह्यांना मी ह्या मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलंय. याच्यामध्ये 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, थोडीशी कोथिंबीर आणि गरजेप्रमाणे पाणी घालून ह्यांना मी मिक्सरमध्ये अगदी बारीक दळून घेणार आहे. तर हे पहा, हे वाटण आपलं ह्या ठिकाणी तयार झालंय.
ह्यानंतर इथे गॅसवर मी ह्या पॅनमध्ये गरजेप्रमाणे थोडंसं तेल घालून घेतलंय. ह्याच्यामध्ये मी ह्या एका बटाट्याच्या फोडी घालून घेणार आहे. यासोबतच ह्याच्यामध्ये मी हे उकडलेले बोंबलाचे तुकडे देखील घालून घेणार आहे. ज्या पाण्यात आपण हे बोंबील भिजत ठेवले होते त्या पाण्यातून मी हे बोंबील काढून घेतले. हे बोंबलाचे तुकडे आणि बटाट्याच्या फोडी एकत्रच मीडियम फ्लेमवर 2 ते 3 मिनिट परतून घ्यायचे आहे. ह्याच्याने बोंबील आणि बटाटा दोन्ही कालवणामध्ये खाताना छान चवदार लागेल. तर हे पहा, परतवल्यानंतर बोंबील आणि बटाट्याच्या फोडींचा रंग हलकासा चेंज झालाय आणि परतवल्यामुळे सुक्या बोंबलांचा सुगंध देखील ह्या ठिकाणी छान सुटलाय. यांना तेलात परतून घेतल्यानंतर मी यांना ह्या पॅनमधून काढून घेणार आहे. ह्यानंतर ह्याच पॅनमध्ये मी पुन्हा थोडंसं तेल घालून घेतलंय. आता ह्याच्यामध्ये मी ह्या 6 ते 7 ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या घालून घेणार आहे. ह्यांना तेलामध्ये ह्यांच्यातील कच्चेपणा हलकासा कमी होईपर्यंत परतून घ्यायचे. परतवल्यानंतर लसूण असा हलकासा तांबूस दिसायला लागला की ह्याच्यामध्ये सर्वात अगोदर छोटा अर्धा चमचा हळद घालायची आहे. यानंतर मिक्सरला दळलेलं वाटण ह्याच्यामध्ये घालायचं आहे. मीडियम फ्लेमवर हे वाटण 2 मिनिट छानपैकी परतून घ्यायचंय. वाटणातलं तेल हलकंसं सेपरेट व्हायला लागलं की ह्याच्यामध्ये मी हा 1 चमचा घरगुती मसाला घालून घेणार आहे. सोबतच अर्धा चमचा लाल तिखट ह्याच्यामध्ये घालायचा आहे. बस तर आता चवीप्रमाणे अर्धा चमचा मीठ देखील आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. मीठ असं वाटणासोबत घातलं की मिठामुळे वाटणाला आणि आपल्या कालवणाला देखील ह्याच्याने छान चव येते. शिवाय असं वाटणामध्ये मीठ परतून घेतलं की कालवणाला तर्री देखील ह्याच्याने फारच छान येते. तेव्हा कुठल्याही कालवणासाठी वाटण परतवताना मीठ असं वाटणासोबतच परतायला घालायचं आहे. मिठामुळे वाटण देखील अगदी पटकन असं छान रवाळ परतलं जातं. तर हे पहा, आपलं हे वाटण ह्या ठिकाणी मस्तपैकी परतून झालंय. ह्याच्यातलं तेल देखील सेपरेट व्हायला लागलंय. म्हणजेच आपलं हे वाटण अगदी परफेक्ट परतलं गेलंय. बस तर आता ह्याच्यामध्ये तेलात परतून घेतलेले सुक्या बोंबलाचे तुकडे आणि बटाट्याच्या फोडी घालायच्या आहे. यांना लो फ्लेमवर वाटणासोबत आणि मसाल्यांसोबत 2 मिनिट छानपैकी परतून घ्यायचं आहे. ह्याच्याने बोंबलाचा सुगंध आपल्या ह्या वाटणासोबत कालवणामध्ये देखील छान उतरेल. ह्यांना जरा वेळ परतून घेतलं की ह्याच्यामध्ये गरजेप्रमाणे पाणी घालायचं आहे. तुम्हाला हे बोंबलाचं कालवण जसं घट्ट पातळ खायला आवडत असेल त्यानुसार तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार ह्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. मी ह्याच्यामध्ये 2 ग्लास पाणी घालून मिक्स करून घेतलंय. ह्याच्यामध्ये पाणी घातल्यानंतर ह्याला एकदा एक चांगली उकळी येऊ द्यायची आहे.
फुल फ्लेमवर ह्या कालवणाला एक चांगली उकळी आली की ह्याच्यामध्ये 2 आमसुलं म्हणजेच कोकम घालायचे आहे. ह्याच्या आंबटपणामुळे हे कालवण खाण्यासाठी चवीला फारच छान लागतं. मच्छीची कुठलीही रेसिपी ही चवीला थोडीशी चटपटीत असेल तरच ती खाण्यासाठी छान लागते. शिवाय आमसूल घातल्याने मच्छीचा उग्र वास देखील नष्ट होतो. बस तर आता ह्याच्यावर झाकण ठेवून ह्याला आपण लो फ्लेमवर 6 ते 7 मिनिट छानपैकी शिजवून घेणार आहोत. तर इथे आपण आपलं हे बोंबलाचं कालवण लो फ्लेमवर 7 मिनिट छानपैकी शिजवून घेतलंय. ह्याच्यातील बोंबलाचे तुकडे आणि बटाट्याच्या फोडी दोन्ही छानपैकी शिजल्या गेल्या आहे. सर्वात शेवटी ह्याच्यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर मिक्स करून घ्यायची आहे. तर ह्या ठिकाणी आपलं हे सुक्या बोंबलाचं अस्सल गावरान पद्धतीचं झणझणीत कालवण गरमागरम खाण्यासाठी एकदम तयार आहे. तुम्ही ते पाहू शकता, आपल्या ह्या कालवणाला रंग बघा काय जबरदस्त आलाय आणि तर्री देखील पहा आपल्या ह्या कालवणाला काय मस्त आली आहे. या कालवणाचा सुगंध तर इथे संपूर्ण घरामध्ये फारच छान सुटलाय. नुसत्या वासानेच लगेचच हे गरम गरम बोंबलाचं कालवण खायची इच्छा झालीय. भात, चपाती तसेच वेगवेगळ्या प्रकारच्या भाकरींसोबत तुम्ही हे बोंबलाचं कालवण खाण्यासाठी सर्व करू शकता. फारच म्हणजे फारच टेस्टी लागतं हे सुक्या बोंबलाचं झणझणीत कालवण खाण्यासाठी. माझ्या या रेसिपीप्रमाणे तुम्ही फक्त एकदा हे बोंबलाचं कालवण बनवून बघा. बघा, सुक्या बोंबलाचं कालवण न खाणारे देखील अगदी भाकरी चुरून चुरून हे कालवण चाटून पुसून खातील आणि पुन्हा पुन्हा त्यांना हे कालवण खायची इच्छा होईल, कारण हे कालवण चवीला खरोखर फारच म्हणजे फारच जबरदस्त लागतं खाण्यासाठी. कधी गोडधोड खाऊन तोंडाला चव नसल्यासारखं झालं तर माझ्या या रेसिपीप्रमाणे सुक्या बोंबलाचं असं अस्सल गावरान आणि झणझणीत कालवण तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. आणि माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.